नमस्कार मित्रांनो, जरांगे फॅक्टर जरांगे फॅक्टर हा शब्द आला लोकसभेला. लोकसभेला तुम्ही पाहिलंच की जरांगे फॅक्टरमुळे लोकसभेला सर्व उलटापालट झाली आणि त्यामुळे जिथं जी सीट यायची ती आली नाही, त्याच्या विरुद्ध सीटा लागल्या आणि परिवर्तन पाहायला भेटलं ते फक्त आणि फक्त जरांगे फॅक्टरमुळे. परंतु मनोज जरांगे पाटील हे लढत आहेत आरक्षणासाठी, समाजासाठी, परंतु त्याचा उलट परिणाम असा झाला की तो म्हणजे राजकीय डाव. काही पक्षांना त्याचा फायदा झाला, त्यांचे आरक्षणामध्ये काहीच भूमिका नाही, त्यांचं काहीच योगदान नाही, अशा पक्षांना मनोज जरांगे पाटील यांच्या जरांगे फॅक्टरचा फायदा झाला आणि तो आपण लोकसभेपासून ते आता विधानसभेपर्यंत पाहिला. ज्यांना फायदा झाला त्यांनीही अजून आरक्षणाच्या बाबतीत कोणताही निर्णय घेतला नाही आणि काहीच योगदान दाखवलेलं नाही. पण यामध्ये आता सध्या विधानसभेला जरांगे फॅक्टरचा परिणाम आहे आणि जरांगे फॅक्टरमुळं आम्हाला कितपत फायदा होणार हे मुख्य पक्षांना, मुख्य जे नेते आहेत पक्षाचे त्यांना माहिती झालं आणि त्यांनी सरकार स्थापनेसाठी निकालाच्या अगोदर, उद्या निकाल होणार आणि आज त्यांच्या बैठका सुरू झाल्या, धावपळ सुरू झाली. अपक्ष उमेदवारांनासुद्धा त्यांना अंदाज लागला की कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तालुक्यातून किती उमेदवार, कोण कोणते उमेदवार निवडून येणार हे ज्यांना समजलं त्यांनी लगेच त्यांना कॉन्टॅक्ट करायला सुरुवात केली आणि पुढचं नियोजन लावलं. या विषयावर आपण बोलणार आहोत, नक्की पक्ष कोणता. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. महाविकास आघाडी महाविकास आघाडी ही सत्या सत्ता स्थापनेच्या मार्गावरती हालचाल, धावपळ सुरू झाली आहे आणि नुकतंच स्टेटमेंट आलेलं आहे की अपक्ष उमेदवार, ज्या ठिकाणी अपक्ष उमेदवार निवडून येणार आहेत त्या अपक्ष उमेदवारांशी कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि पुढील कामगिरी काय करायची आहे त्यांना हेही सांगण्यात आलेलं आहे आणि निकालाच्या वेळेस तुमचं वर्तन कसं पाहिजे हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. महाविकास आघाडीमध्ये मुख्य म्हणजे राष्ट्रवादी पक्षातर्फे शरदचंद्र पवार, नाना पटोले, उद्धव ठाकरे साहेब यांनी सरकार स्थापनेसाठी धावपळ सुरू केलेली आहे. उद्या संध्याकाळी त्यांची अहम बैठक होणार आहे आणि सत्ता स्थापनेवरती चर्चा होणार आहे. त्यांना असा आत्मविश्वास आहे लोकसभेमध्ये आपल्याला जसा फायदा झाला तसाच फायदा आज या विधानसभेमध्ये आपल्याला होणार आहे, हा त्यांना आत्मविश्वास आहे. या आत्मविश्वासावरती त्यांनी सर्व जिथं जिथं त्यांना विश्वास आहे की हा उमेदवार निवडून येणार, मग अपक्ष असो किंवा पक्षातर्फेचा असो, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून पुढची पुढची फिल्डिंग त्यांनी लावलेली आहे. हे तुम्हाला माहिती असावं. निकालाच्या अगोदर तुम्हाला ही माहिती पोहोच करणं हे आपल्या चॅनलचं काम. एक्झिट पोल सांगतो की महायुतीचं सरकार येणार, परंतु एक्झिट पोल हा अंदाज आहे.
लावलेला गेस केलेला तो अंदाज आहे. जोपर्यंत मतदान पेटी उघडली जात नाही, जोपर्यंत मतदान मोजलं जात नाही, तोपर्यंत खात्री देता येत नाही कुठं कोणता उमेदवार निवडून येईल, कोणाला किती मतदान पडेल आणि कोणाचे जास्त उमेदवार निवडून येतील, सत्ता कोणाची स्थापन होईल हे उद्या संध्याकाळी समजेल. पाच सहा वाजेपर्यंत डिक्लेअर होईल कोणत्या पक्षाचे कोणत्या युतीचे किती आमदार निवडून आले आणि सत्ता स्थापन कोणाची होऊ शकते. आता यामध्ये सुद्धा अगोदरच्यासारखं दोन चार इकडं दोन चार तिकडे जाऊ शकतात, पळू शकतात, फोडू शकतात. त्यामुळं सर्वजण सुरक्षित आहेत आणि नियोजनबद्ध हालचाली सुरू झालेल्या आहेत. महाराष्ट्रातील राजकारण हा चर्चेतला विषय आहे, कारण जास्त गोंधळ महाराष्ट्रामध्येच आहे. अगोदरच पक्ष जास्त होते आणि त्यात एका पक्षाचे दोन दोन तुकडे झालेले आहेत, त्यामुळे सत्ता स्थापनेला सुद्धा विलंब होऊ शकतो आणि त्यामध्ये वेळ बर्बाद आपणही करू शकतो. सत्ता कोणाची स्थापन होणार यामध्ये आपण सुद्धा सारखं अपडेट बघत राहतो. तर <clears throat> updates बघा, परंतु जास्त गोंधळून जाऊ नका, मोजकी माहिती घेत जा. जसं की आपल्या चॅनलवर तडकाफडकी माध्यमातून माहिती दिली जाते, जे की जास्त पसारा न मारता शॉर्टकट तडकाफडकी माध्यमातून न्यूज दिली जाते, मोजक्या शब्दांमध्ये सारांश सांगितला जातो. तर महायुती एक्झिट पोलनुसार येत आहे. महाविकास आघाडीला विश्वास आहे की सरकार स्थापन आमचं होणार, जरांगे फॅक्टरचा परिणाम त्याचा फायदा आम्हाला होणार, असा विश्वास महाविकास आघाडीला आहे. आता यामध्ये नक्की काय चित्र उद्या दिसेल हे आपण आपल्या चॅनलवरती पाहू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे विचार कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. उद्या जो निकाल होईल, विशेष म्हणजे परळी तालुका बीड जिल्ह्यातील जे उमेदवार निवडून येतील, जो निकाल असेल सकाळपासून संध्याकाळपर्यंत जोपर्यंत अंतिम निकाल येत नाही तोपर्यंत आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. विशेष म्हणजे परळी धनंजय मुंडे साहेब विरुद्ध राजेसाहेब देशमुख यांची लढत तुम्हाला आपल्या चॅनलवरती स्पेशल दाखवली जाईल, फक्त स्पेशल परळी मतदारसंघातील. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.